सॅमसंग नॅशनल इनोव्हेशन 2025 प्रकल्प स्पर्धेत आदिश शेळके व भाग्यश्री मीना यांना 25 लाखांची इनक्युबेशन संशोधनवृत्ती. आयआयटी दिल्लीत करणार पुढील संशोधन. संभाजीनगर. सॅमसंग ही आंतरराष्ट्रीय कंपनी, केंद्र सरकारचा इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभाग व आयआयटी दिल्लीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सॅमसंग सॉल्व्ह फॉर टुमारो या देशपातळीवरील अतिशय प्रतिष्ठित इनोव्हेशन आयडिया शोधप्रकल्प स्पर्धेत संभाजीनगरचे आदिश अभिजित शेळके व भाग्यश्री मीना यांच्या नेक्स्ट प्ले एआय या नाविन्यपूर्ण शोधप्रकल्पास 25 लाख रुपयांची भारतीय स्तरावरील इनोव्हेशन इनक्युबेशन संशोधनवृत्ती नवी दिल्लीतील विशेष समारंभात घोषित झाली आहे. याशिवाय या दोन युवा संशोधकांना 1 लाख रुपये रोख व सॅमसंग एआय फोन देण्यात आला आहे. देशभरातून या राष्ट्रीय नाविन्यपूर्ण प्रकल्प स्पर्धेत 20,000 युवक युवतींनी सहभाग नोंदविला व त्यातील चार सर्वोत्तम प्रकल्पांना प्रत्येकी 25 लाख याप्रमाणे 1 कोटी इनक्युबेटर संशोधनवृत्ती. दिल्लीच्या आयआयटीमधील Foundation for Innovation and Technology Transfer, FITI मध्ये या प्रकल्पावर पुढील संशोधन व विकास करण्याची संधी मिळणार आहे. आयआयटी दिल्ली त्यांना तज्ज्ञ मार्गदर्शक देणार आहे. हे दोघे महाराष्ट्रातील एकमेव विजेते आहेत, तर इतर तीन टीम बेंगलोर, गुरुग्राम, दिल्ली व पमालू येथील आहेत. आदिश अभिजित सशेळके व भाग्यश्री मीना हे सध्या पुण्यातील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे संगणकशास्त्राचे विद्यार्थी असून त्यांनी आपल्या नेक्स्ट प्ले एआय नवप्रकल्पात क्रीडा क्षेत्रात तंत्रज्ञानातून सामाजिक बदल, social change through sport technology यावरील लक्षवेधी कृत्रिम बुद्धिमत्ता एआय अभिनव प्रकल्प सादर केला. या प्रकल्पात भारतातील खेड्यापाड्यात राहणारे 92% उपेक्षित व दुर्लक्षित प्रतिभावान क्रीडापटूंना एआय तंत्रज्ञानाचा वापर करून शोधण्याचा मार्ग सुचविला आहे. यामुळे देशातील अत्यंत प्रतिभावान खेळाडूंचा शोध घेता येणार आहे. क्रीडा प्रतिभा असूनही वंचित राहणारे खेड्यापाड्यातील आदिवासी ग्रामीण युवक युवतींचा शोध घेता आल्यास भारतीय क्रीडा क्षेत्रात क्रांती घडू शकेल, तसेच ऑलिम्पिक स्पर्धेत पुढील काही दशकात भारताचे यश वाढू शकणार आहे. यामुळे भारतात सामाजिक बदल घडणार आहे. इतकेच नव्हे तर हे संशोधन जगभरातील विकसनशील देशामध्ये पण वापरता येणार आहे. नेक्स्ट प्ले एआयचे जनक आदिश शेळके हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील व्यवस्थापशास्त्र विभागाचे संचालक प्राचार्य डॉक्टर अभिजित सुखदेव शेळके व बालरोगतज्ञ डॉक्टर माधवी शेळके यांचे सुपुत्र आहेत. एआय तंत्रज्ञानाचे पदवी संपादन करण्यापूर्वी सामाजिक बदलासाठी केलेले संशोधन मौलिक व दिशादर्शक मानले जाते. संभाजीनगर शहराचा हा तंत्रज्ञान क्षेत्रातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील संशोधन झेप प्रेरक व गौरवास्पद मानली जाते. inews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.